पोलीस व्हायचं स्वप्न पण बसमधील त्रासाला कंटाळून कॉलेज तरुणीने आयुष्य संपवलं. बसमध्ये अल्पवयीन मुलाकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून महाविद्यालयीन तरुणीने आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना कोल्हापूरमध्ये घडली आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील किनी येथे घटना घडली. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली असून आत्महत्या केलेल्या मुलीचा न्याय मिळावा यासाठी गावात निषेध मोर्चा काढण्यात आला आहे. या घटनेची पेठ वडगाव पोलिसात नोंद झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या हातकणंगले तालुक्यातील किनी या गावातील तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. महाविद्यालयातून येत असताना बसमध्ये होत असलेल्या त्रासाला कंटाळून या तरुणीनं आपलं जीवन संपवलं. पेठ वडगाव पोलिसात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. संबंधित अल्पवयीन तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. तेरा ऑगस्ट रोजी ही घटना घडली. या घटनेनंतर रात्री उशिरा अल्पवयीन मुलीस मुलास पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर संबंधित मुलाला बाल न्याय मंडळात हजर करण्यात आलं. सध्या या मुलाला बाल सुधारगृहात पाठवण्यात आले आहे. मृत मुलगी ही पेठवडगाव इथली एका महाविद्यालयीन विद्यालयात शिकत होती. एक अल्पवयीन मुलगा या मुलीला गेल्या काही दिवसापासून त्रास देत होता. तेरा ऑगस्ट रोजी सुद्धा या मुलाने बसमध्ये बसल्यानंतर त्रास देण्यास सुरुवात केली. बसमध्ये मुलीच्या शेजारी बसून तो तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असायचा. मृत तरुणीने या मुलासोबत बोलण्याची टाळाटाळ देखील केलेली, पण तरी देखील हा मुलगा त्रास देत होता. पीडित मृत तरुणीने दुपारी घरी गेल्यानंतर आईला हा सगळा प्रकार सांगितला. आईला हा सगळा प्रकार सांगितल्यानंतर आईने ऐकून घेतल्यानंतर थेट पोलीस ठाणे गाठले. पोलीस ठाण्यातून तक्रार देऊन घरी परतण्याआधीच मुलीने घरातील तुळीला गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं होतं. त्यानंतर संबंधित घटनेची पोलिसात माहिती देण्यात आली. या मुलीची नावे पारगाव या रुग्णालयात उत्तरीय तपासणी करण्यात आली आहे.